जय भीम साथियो, आज महाराष्ट्र दिन आहे. आजच्या दिवशीच महाराष्ट्र निर्माण झाला होता. तर या संदर्भामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची काय भूमिका होती या संदर्भात हा व्हिडिओ मी बनवत आहे. बाबासाहेब आंबेडकरांचे जे लिंग्विस्टिक स्टेट म्हणजे भाषावार प्रांत रचना या संदर्भात जे विचार होते, हे विचार व्हॅल्यूम नंबर 1मध्ये अवेलेबल आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे रायटिंग अँड स्पीचेस आहेत, त्या रायटिंग अँड स्पीचेसमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या रायटिंग अँड स्पीचेसचा जो पहिलाच व्हॅल्यूम आहे, या पहिल्याच व्हॅल्यूममध्ये बाबासाहेबाचे भाषावार प्रांतरचनेवर काय म्हणणं होतं हे समग्र त्याच्यामध्ये साहित्य छापलेलं आहे महाराष्ट्र सरकारने. बाबासाहेब आंबेडकरांनी प्रथम 1948ला जे सरकारला निवेदन दिलं भाषावार प्रांतरचनेसंदर्भामधलं, हे पहिलं निवेदन या खंड 1 नंबरमध्ये अवेलेबल आहे. दुसरं, 1953ला बाबासाहेबांनी टाइम्स ऑफ इंडियाला भाषावार प्रांतरचनेवर एक आर्टिकल लिहिलं होतं, ते सुद्धा या व्हॅल्यूममध्ये अवेलेबल आहे. आणि तिसरं, 1955 रोजी बाबासाहेब आंबेडकरांनी भाषावार प्रांतरचनेवर विचार व्यक्त केलेलं एक नवीन पुस्तिका सादर केली. ती पुस्तिका बी सुद्धा या खंडामध्ये आहे. म्हणजे तीन गोष्टी या खंडामध्ये आहेत भाषावार प्रांतरचनेसंदर्भामध्ये. मी ज्या गोष्टीवर बोलू इच्छितो ती गोष्ट आहे बाबासाहेब आंबेडकरांनी 1955ला जे भाषावार प्रांत रचनेवरती त्यांनी एक पुस्तिका लिहिली आणि त्या पुस्तिकामध्ये त्यांनी त्यांचे विचार व्यक्त केलेले आहेत. त्या पुस्तिकेचा रेफरन्स घेऊन मी काही गोष्टी बोलणार आहे. बाबासाहेब आंबेडकर प्रस्तावनेमध्येच एक गोष्ट बोलतात, ती गोष्ट अशी आहे की 1948चे बाबासाहेबांचे विचार आणि 1955चे विचार या विचारामध्ये बाबासाहेबाचा फरक जाणवतो. त्यामुळे बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की 1948च्या वेळेस माझे जे विचार होते त्यामध्ये आता काही बदल झालेला आहे. त्या बदलाचे कारण आहेत, कारण नवीन माहिती समोर आलेली आहे. ही जी नवीन माहिती समोर आली ती नवीन माहितीला आधार बनवून मी माझे विचार बदललेले आहेत. आणि त्या बदललेल्या विचाराचं समर्थन करताना बाबासाहेब जो एक महान विचारवंत आहे इमर्सनचं वाक्य आहे की सातत्य हे गाढवाचं लक्षण आहे. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात सातत्य हे गाढवाचं लक्षण आहे. त्यामुळं माझं बाबासाहेब म्हणतात की मी माझ्या विचारात बदल यामुळं केला की नवीन माहिती समोर आली, नवीन नॉलेज आलं. याचा दुसरा अर्थ आहे की बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारामध्ये बदल घडत होता. म्हणजे बाबासाहेबांचे जरी एकाच गोष्टीबद्दल दोन विचार असतील तर ते नवीन माहितीनुसार, नवीन बदललेल्या परिस्थितीनुसार बाबासाहेबांनी त्यांचे विचार बदललेले आहेत, हे आपल्याला समजून घेता येईल. या भाषावार प्रांतरचनेमध्ये बाबासाहेबांचं असं म्हणणं आहे, बाबासाहेब म्हणतात की एक भाषा म्हणजे एक राज्य एक भाषा हे तत्व मला मान्य आहे. म्हणजे एका राज्याची एकच भाषा असली पाहिजे हे तत्व मला मान्य आहे, परंतु एक भाषा एक राज्य हे तत्व मला मान्य नाही. म्हणजे काय, समजा हिंदी, समजा गुजराती बोलणाऱ्यांचं एक वेगळं राज्य असलं पाहिजे, म्हणजे गुजरात हे एक भाषिक असलं पाहिजे, हे मान्य आहे बाबासाहेबाला. म्हणजे महाराष्ट्र एका राज्याची भाषा ही मराठी असली पाहिजे, हे मान्य आहे बाबासाहेबाला. परंतु एक भाषा बोलणाऱ्याचं एकच राज्य असलं पाहिजे हे मात्र बाबासाहेबाला मान्य नाही. हा एक मूलभूत फरक आहे. म्हणजे बाबासाहेबाला एक राज्य एक भाषा मान्य आहे, परंतु एक भाषा एकच राज्य हे तत्व बिलकुल मान्य नाही. बाबासाहेबांनी ती भावना व्यक्त केलेली आहे. ते लिखित स्वरूपामध्ये हे पुस्तक अवेलेबल आहे, त्याचं मराठी ट्रान्सलेशन सुद्धा केलेले आहे. मग बाबासाहेबाचं काय म्हणणं आहे, आपण महाराष्ट्राच्या संदर्भात पाहूयात. महाराष्ट्राबद्दल बाबासाहेबाचं असं म्हणणं आहे की मराठी बोलणाऱ्यांचं एक वेगळं राज्य असलं पाहिजे हे मान्य आहे, परंतु मराठी बोलणाऱ्यांचं एकच राज्य असलं पाहिजे हे मला मान्य नाही. म्हणजे महाराष्ट्र हे एकच राज्य असावं मराठी बोलणाऱ्याचं हे बाबासाहेबाला तत्व मान्य नाही. तर बाबासाहेबाचं असं म्हणणं आहे की मराठी बोलणाऱ्यांचे सुद्धा जास्त राज्य असले पाहिजेत. आणि मग बाबासाहेबांनी कल्पना अशी ठेवलेली आहे, एक हा पूर्व महाराष्ट्र असला पाहिजे, ज्याला आपण आज Vidharbh म्हणतो. दुसरं एक मध्य महाराष्ट्र असला पाहिजे, ज्याला आपण मराठवाडा आणि खानदेश म्हणतो. तिसरं एक पश्चिम महाराष्ट्र असला पाहिजे, म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये सध्याचं पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण पकडलेलं आहे बाबासाहेबांनी. आणि एक मुंबई शहरी महाराष्ट्र म्हणून मुंबई एक वेगळं राज्य असलं पाहिजे. ही बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका होती. चार राज्य असले पाहिजेत मराठी बोलणाऱ्यांचे. एक मुंबई हे शहर, शहरी महाराष्ट्र, दोन पश्चिम महाराष्ट्र, तीन मध्य महाराष्ट्र आणि चार पूर्व महाराष्ट्र. म्हणजे महाराष्ट्राचे चार राज्य असले पाहिजेत, ही बाबासाहेबांची भूमिका आहे. आणि ती भूमिका सांगत असताना बाबासाहेबांनी विशेष मराठवाड्याबद्दल हे बोललेले आहेत. कारण हे पुस्तक बाबासाहेबांनी जेव्हा लिहिलं त्यावेळेस बाबासाहेब औरंगाबादमध्ये होते आणि औरंगाबादमधूनच त्यांनी ते प्रकाशित केलेलं आहे. जर त्या पुस्तकाची तुम्ही प्रस्तावना बघितली, 23 डिसेंबर 1955 मिलिंद कॉलेज, नागसेन परिसर, औरंगाबाद असं लिहिलेलं आहे. म्हणजे मिलिंद कॉलेजमध्ये बसून त्यांनी हा सगळा रिसर्च पेपर लिहिलेला आहे. तर मराठवाड्या संदर्भात बाबासाहेब म्हणतात, एक गोष्ट सांगतात, एक व्यक्ती आपल्या मुलीला घेऊन जंगलात जातो, एक मोठं झाड असतं आणि त्या झाडाच्या खाली एक खुरटं झाड असतं. तर त्या मुलगी आपल्या वडिलाला विचारते, बाबा हे एवढं मोठं झाड आहे आणि हे मोठ्या झाडाखाली हे खुरटं झाड हे का वाढलं नाही? तर तो व्यक्ती त्याला उत्तर देत नाही, तो वापस येतो आणि त्याचा एक बॉटनीचा प्राध्यापक मित्र असतो, त्या बॉटनीच्या प्राध्यापक मित्राला तो व्यक्ती भेटतो आणि त्यावेळेस तो उत्तर देतो, बॉटनीचा प्राध्यापक असं उत्तर देतो की मोठाले झाडं सूर्यप्रकाश शोषून घेतात आणि त्याच्या खालच्या झाडांना सूर्यप्रकाश देत नाहीत, त्याच्यामुळे ते खुरटे राहतात. तशीच अवस्था मराठवाड्याची झालेली आहे. मराठवाडा खुरटा झालेला आहे आणि जे बाकीचा जो भाग सुधारलेला भाग आहे त्यामुळं मराठवाड्याची प्रगती होणार नाही. मराठवाड्याची प्रगती त्याच वेळेस होईल ज्यावेळेस मराठवाडा हे स्वतंत्र राज्य होईल. ही भूमिका बाबासाहेब आंबेडकर मांडतात.
त्यासोबत बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की जर हे महाराष्ट्राचे 4 राज्य झाले तर काय होईल? म्हणजे स्वतंत्र बाबासाहेबांनी फक्त महाराष्ट्राचेच नाही तर जसे उत्तर प्रदेशचे 3 राज्य केले पाहिजे, त्यांनी त्याच्यामध्ये नकाशासुद्धा दिलेले आहेत की उत्तर प्रदेशचे 3 राज्य केले पाहिजेत, बिहारचे 2 राज्य केले पाहिजेत, ही बाबासाहेबांनी नकाशा दिलेला आहे. त्यानंतर मध्य प्रदेशचे 2 राज्य असले पाहिजेत, ही सुद्धा बाबासाहेबांनी तो नकाशा दिलेला आहे. मध्य प्रदेशबाबत जे बाबासाहेबांनी भूमिका घेतली, आज खरंच मध्य प्रदेशचे 2 राज्य आहेत. बाबासाहेबांनी जो नकाशा बनवला होता त्यानुसारच जवळपास त्याच अनुसार आपण म्हणू शकतो एक छत्तीसगड आणि मध्य प्रदेश वेगळं राज्य झालेलं आहे. बिहारचं सुद्धा झारखंड आणि बिहार हे 2 राज्य झालेले आहेत. फक्त महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेश बाकी आहे. जे बाबासाहेबांची भूमिका मांडली होती त्यानुसार राज्य बनवण्याची. मी ही गोष्ट सांगत आहे की बाबासाहेब आंबेडकर छोट्या छोट्या राज्य असले पाहिजेत ही भूमिका घेत आहेत, परंतु ज्यावेळेस छोटे राज्य असतील तर त्यांना काही समस्याही असतील, ती समस्या कोणती असेल, जसं की त्यांच्याकडे इन्कम काय असेल, पैसा कुठून येईल राज्य चालवण्यासाठी. तर बाबासाहेबांनी त्यामध्ये मांडलेले आहे जी कर सुधारणा प्रणाली असली पाहिजे, जो टॅक्सेस आहेत त्या टॅक्सेसमध्ये बदल केला पाहिजे, टॅक्सेस लावण्याची हिंमत ठेवली पाहिजे. या संदर्भात बाबासाहेब टॅक्सेस सुधारणा केली पाहिजे तर स्वतंत्र राज्य अस्तित्वात येऊ शकतात ही भूमिका मांडतात. त्यानंतर दुसरा एक धोका बाबासाहेबांनी मांडलेला आहे, तो धोका असा आहे बहुसंख्याक आणि अल्पसंख्याक. बहुसंख्याक आणि अल्पसंख्याक बाबासाहेब म्हणतात की जर छोटे छोटे राज्य झाले तर छोट्या छोट्या जातींचं काय? तर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की त्यांचे मेंबर विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये किंवा संसदेमध्ये कसे जातील जर त्यांचे छोटे छोट्या जाती असतील तर, बहुसंख्याक लोकांच्याच जातील. तर बाबासाहेब म्हणतात ह्या मतदान पद्धतीमध्ये बदल केला पाहिजे. जी सध्याची मतदान पद्धती आहे ती बदलली पाहिजे आणि कम्युलेटिव्ह वोटिंग सिस्टम असली पाहिजे आणि त्यामध्ये प्लुरल मेंबर कॉन्स्टिट्युन्सी असली पाहिजे. म्हणजे एकाच मतदारसंघातून जास्त आमदार खासदार निवडून गेले पाहिजे आणि मतदानाचं म्हणजे एकच मतदानाचा अधिकार नाही तर जास्त मतदान म्हणजे 2, 3, 3 प्रकारचा ती समजा 3 उमेदवार असतील तर 3 मतदान करण्याचा अधिकार असला पाहिजे. तर त्याला बाबासाहेबांनी कम्युलेटिव्ह वोटिंग सिस्टम म्हणलेलं आहे, ते असलं पाहिजे. म्हणजे छोटे राज्य करणं एवढंच भूमिका नाही. भरपूर सारे लोक असं म्हणतील की सध्या भाजप म्हणत आहे विदर्भ वेगळं राज्य असावं, मग बाबासाहेबांची भूमिका आणि भाजपची भूमिका सारखी आहे का? नाही, हा फरक आहे. बाबासाहेबाच्या भूमिकेमध्ये आणि भाजपच्या भूमिकेमध्ये हा फरक आहे. भाजप फक्त म्हणतं की छोटे राज्य असले पाहिजेत, बाबासाहेब म्हणतात छोटे राज्य असले पाहिजेत, परंतु कसे, तर तिथली मतदान पद्धत बदलून ते छोटे राज्य करावेत. म्हणजे सध्याच्या ज्या मतदान पद्धती जर ठेवून तुम्ही छोटे राज्य केले तर तिथले जे SC लोक आहेत, जे अल्पसंख्याक लोक आहेत त्यांच्यावर होईल, हे बाबासाहेब म्हणतात. म्हणजे मतदान पद्धतीमध्ये बदल करून छोटे राज्य बनवले पाहिजेत, ही बाबासाहेबांची भूमिका आहे. फक्त छोटे राज्य करा एवढी भूमिका नाही आहे. आमचे मित्र आहेत पवन कुमार शिंदे, यांनी या मतदान पद्धतीवरती एक वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे, ते तुम्ही पाहू शकता. कम्युनिटी वोटिंग सिस्टम काय आहे, पिलर मेंबर कॉन्स्टिट्युन्सी काय आहे, या संदर्भामध्ये तुम्ही तो व्हिडिओ पहा.
आणि बाबासाहेब ही जी भूमिका घेतात, या भूमिकेच्या समर्थनात बाबासाहेब म्हणतात की हा जो मराठा समाज आहे, मराठा समाजाच्या फायद्याची गोष्ट आहे. एक जर महाराष्ट्र राहिला, एकच राज्य राहिलं तर एकच मुख्यमंत्री मराठ्यांचा बनेल. पण जर चार महाराष्ट्र बनले, महाराष्ट्राचे चार राज्य झाले तर कमीत कमी 3 मुख्यमंत्री मराठ्यांचे बनतील. असे जर 10 मंत्री होत असतील तर 30 मंत्री मराठ्यांचे होतील. तर मराठा समाजाचा सुद्धा हा फायदा आहे. आणि मराठा समाजासाठी ही जी जागृती करण्यासाठी, मराठा समाजाला जर शैक्षणिक जागृती करायची असेल, प्रगती करायची असेल तर महाराष्ट्राचे 4 राज्य झाले पाहिजेत. ही भूमिका मराठा समाजाची सुद्धा फायद्याची आहे, अशी भूमिका बाबासाहेब आंबेडकर घेतात. आणि शेवटी बाबासाहेब आंबेडकरांचं जे म्हणणं आहे त्या पुस्तकामध्ये की भारताची जी राजधानी दिल्ली आहे आणि उपराजधानी ही दक्षिण भारत आणि उत्तर भारत असं विभाजन होत आहे, त्यामुळे उपराजधानी ही हैदराबाद असली पाहिजे. जर हैदराबाद जर असेल तर दक्षिण भारतीय लोकांना राष्ट्रीयत्वाची भावना निर्माण होईल. अशा प्रकारचा हा बाबासाहेब आंबेडकरांचा छोटा रिसर्च पेपर आहे, जो औरंगाबादमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिला. आणि त्या संदर्भामध्ये डिटेलमध्ये आपण व्हॅल्यूम 1मध्ये हे जे व्हॅल्यूम आहे या संदर्भामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा तुम्ही व्हॅल्यूम 1 वाचा. त्यामध्ये बाबासाहेबाचे भाषावार प्रांतरचनेसंदर्भामध्ये तिन्हीची तिन्ही म्हणजे 2 पुस्तक रूपामध्ये आणि एक आर्टिकल असा सर्व विचार बाबासाहेब आंबेडकरांचे आहेत. आणि बाबासाहेब आंबेडकर जे काळानुरूप बदलतात, येणारी नवीन माहिती आल्यानंतर त्यांनी जे बदल केलेला आहे, हा बदलसुद्धा आंबेडकरवादी लोकांनी, बाबासाहेबाला मानणाऱ्या लोकांनी समजला पाहिजे. आजच्या तारखेमध्ये महाराष्ट्रामध्ये ही जी चर्चा सुरू आहे, महाराष्ट्र एक संघ असावा की महाराष्ट्र हे असावा, प्रश्न आहे महाराष्ट्र एक संघ असण्याचा नाही, महाराष्ट्राच्या विकासाचा प्रश्न आहे. एवढा मोठा 11 करोड लोकांचा महाराष्ट्र आणि त्यामुळं मागासलेल्या जर मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राची जर तुम्ही तुलना केली, इंडस्ट्री जे औद्योगिकरण पुण्या मुंबईत झालं ते आमच्या मराठवाड्यात झालं नाही. हा विकास जो आहे हा विकास समतोल विकास नाही. जर आपल्याला याच पद्धतीमध्ये जर करायचं असेल तर बाबासाहेबांची जी भूमिका आहे ती घेऊन आपल्याला चालावं लागेल. छोटे राज्य असले पाहिजेत आणि त्या छोट्या राज्यामध्ये जी करप्रणाली आणि मतदान पद्धती बदलली पाहिजे, ही भूमिका घेऊन बाबासाहेबांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. ते सर्वांनी व्हॅल्यूम 1मध्ये रायटिंग अँड स्पीचेस जे महाराष्ट्र सरकारनं छापलेलं आहे त्यामध्ये वाचा, त्यामध्ये आणखी तुम्हाला माहिती मिळेल. सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या आणि जागतिक मजदूर दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय भीम.